जवाहर विद्यालयात नवागतांचे स्वागत. निसर्गाने जसे आप तुमचे पावसाच्या रूपाने स्वागत केले, तसे आम्हीही तुमचे पुष्प, पाठ्यपुस्तक, वह्या, लेखणी देऊन स्वागत करत आहोत. आज जिकडे तिकडे मुलींचा दबदबा निकालात दिसत आहे. त्यासाठी मुलांनी सुद्धा अभ्यासात स्वतःला गुंतून घ्यावे, शाळेला नियमित उपस्थित राहावे, अभ्यास करावा. यासाठी शिक्षकांचे प्रभावी अध्यापन असणे सुद्धा अत्यंत आवश्यक असल्याचे संस्थेचे सचिव रामचंद्र आलुरे यांनी सांगितले. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर दिनांक पंधरा जूनपासून ग्रामीण व शहरी भागात नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. शिक्षण प्रसारक मंडळ अणदूर संचलित जवाहर विद्यालयामध्ये शनिवारी नवागतांचे स्वागत व प्रवेशोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव तथा अणदूर विद्यानगरीचे सरपंच रामचंद्र आलुरे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी, ग्रामपंचायत सदस्य बालाजी घुगे, सेवानिवृत्त शिक्षक कैलास बोंगरगे, सुभान घोडके पाटील यांनी विद्येची देवता सरस्वती माता व संस्थेचे शिल्पकार शिक्षण महर्षी सीना आलुरे गुरुजी यांच्या प्रतिमांचे पूजन केले. प्रवेश प्रवेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांचे मोफत पाठ्यपुस्तके, वह्या, लेखणी, पुष्प देऊन मान्यवरांनी स्वागत केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांचे शब्दसुमनाने स्वागत करून विद्यालयाची शिस्त, परंपरा, गुणवत्तापूर्ण शिक्षण, प्रवेश प्रक्रिया, शालेय कामकाजातील एकसूत्रीपणा यावर विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन केले. सभेच्या कार्यक्रमानंतर ग्राम प्रवेश फेरी काढण्यात आली. त्यात भारत माता की जय, आपली मुले शाळेत पाठवा, साक्षर जनता भूषण भारता, झाडे लावा झाडे जगवा, आपल्या मुलांचा प्रवेश आजच करा, मुला मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण अशा घोषणांनी गाव दुमदुमून गेले. दुपारच्या सत्रात शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत गोड शिरा विद्यार्थ्यांना देऊन पहिला दिवस गोड करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख रोहित मोरे यांनी केले, तर आभार मकरंद पाटील यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक उपस्थित होते.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.